हे आहे ABN media network. आपण पाहत आहात Yuva maratha news, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी. नमस्कार, मी आपल्यासोबत आहे राजेंद्र पाटील राऊत आणि आपण पाहत आहात Yuva maratha news, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी. चला तर मग बघूया आज दिवसभरातल्या Maharashtra तल्या ठळक आणि ताज्या घडामोडी. नाशिक जिल्ह्यातल्या malegaon पासून सुमारे 23 किलोमीटर अंतरावरील कळवाडी हे गाव गिरणा धरणाच्या परिसरात वसलेला असून जिल्ह्याच्या राजकारणात अग्रेसर म्हणून ओळखले जाते. जिल्हा परिषद सदस्य गिल यांचा हा गट, परंतु या गावाची सध्याची दुरावस्था व दुर्दशा भयानक अशी आहे. काल दिनांक 2 एप्रिल रोजी मंगळवारी युवा मराठा न्यूजच्या ब्युरो टीमने या गावाला भेट दिल्यावर तेथील अत्यंत वाईट व विदारक परिस्थिती नजरेतून सुटली नाही. कळवाडी ग्रामपंचायतीचे यापूर्वीचे सरपंच पुष्पाबाई मरसाळे यांनी शासकीय जागेवर केलेल्या अतिक्रमणामुळे त्यांना अपात्र ठरविण्यात आले. तर तेव्हापासून प्रभारी सरपंच पदाचा कार्यभार हा शिवाजी वामनराव पाटील हे सांभाळत आहेत. मात्र ग्रामसेवक सुभाष मेहेंदळे यांच्या संगनमताने या गावात विकासाच्या नावाखाली लाखो रुपयांचा घपला करून मोठाच भ्रष्टाचार सुरू असल्याची माहिती आता समोर येत आहे. गावाला पिण्यासाठी 5 रुपयात 20 लिटर पाणी मिळावे म्हणून ग्रामपंचायतीने सुरू केलेल्या ATM मशीनमध्ये देखील मोठाच झोल करून ठेवलेला आहे. त्याशिवाय लहान बालके शिक्षण घेत असलेल्या अंगणवाड्यांजवळ देखील मुताऱ्या व हगंदरीचा अड्डा निर्माण झाल्याने भविष्यात रोगराई फैलावण्याची मोठीच शक्यता वर्तविली जात आहे. त्याचप्रमाणे या गावाची सध्याची अवस्था म्हणजे धरण उशाला आणि कोरड घशाला अशी झालेली आहे. पिण्यासाठी मुबलक व स्वच्छ पाणी मिळत नसल्याची तेथील महिलांची तक्रार आहे. त्याशिवाय दलित वस्तीसाठी आलेला वॉल कंपाऊंडचा निधी अनेक वेळा न वापरताच कुठे गडप झाला हे रहस्यही अजून कुणालाच समजलेले नाही. एकंदरीत तसे बघितले तर या गावात पोलीस आउटपोस्टची इमारत घाणीच्या विळख्यात सापडली आहे. जिल्हा परिषदेची मराठी शाळा उडून गेलेली आहे. मात्र या गावात ग्रामपंचायतीच्या सरपंच व ग्रामसेवक यांच्या आशीर्वादाने सर्रासपणे सरकारी जागांवर अतिक्रमण केले जात आहे. त्यामागेही मोठाच लाखो रुपयांचा घपला होत असल्याची नागरिकात चर्चा आहे. सध्या कळवाडी गावात भूमिगत गटारींच्या नावाखाली सरपंच, ग्रामसेवक आणि ठेकेदाराने रग्गड पैसा कमविला, पण विकासाच्या नावाने मात्र काम कवडीमोल करून ठेवले आहे. या गावात रस्ते काँक्रिटीकरणाच्या नावाने माती मिश्रित वाळू व मोठमोठाले दगड टाकून सध्या रस्त्याचे काम सुरू असल्याचे दिसत असले तरी ऐन पावसाळ्यात या काँक्रिटीकरण रस्त्याचे पाणी नागरिकांच्या घरामध्ये शिरणार आहे व त्यावेळी गावातील नागरिकांची मोठीच कुचंबना होणार आहे. असे असले तरी हे भ्रष्टाचारी महापाप कुणाच्या माथ्यावर मारायचे? पंचायत समितीचे इवद शाखा अभियंता काकळीज हे देखील उडवा उडवीचे उत्तरे देतात, म्हणजे नेमके काय समजायचे? त्यामुळे या सगळ्या प्रकारांची गुणवत्ता आणि नियंत्रण विभाग नाशिक यांनीच चौकशी करावी अशी मागणी कळवाडी ग्रामस्थ करीत आहेत. तर ग्रामसेवक सुभाष मेहेंदळे यांना याबाबत प्रतिक्रिया विचारून त्यांचे मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी हे सर्व आरोप फेटाळत आपले कामे कशा सुस्थितीत आणि कशा योग्य रीतीने झाल्या आहेत हे सरपंच शिवाजी वामनराव पाटील यांच्या समवेत Yuva Maratha न्यूजशी बोलताना पुढीलप्रमाणे सांगितले.
माझं नाव मंगला सावजी देसले, अंगणवाडी क्रमांक 2 कार्यकर्ती. अंगणवाडी क्रमांक 2 कार्यकर्ती. माझ्या अंगणवाडी सर्व सुबक आहे, परंतु पाण्याची अडचण आहे आणि इथं शौचालयाला बसून जाता. किती स्वच्छता केली तरी घाण करून जाता इथं. आणि हा प्रॉब्लेम आहे आमचा. मुतारी समोर आहे, त्यामुळे आम्हाला खिडकी बंद ठेवावी लागते आणि इकडून वास येतो, तिकडून सगळीकडनं शौचालयाची गदारी आहे आणि घाण वास येतो. मुलांना आहार खाण्यास थोडी भीती वाटते आम्हाला, आहार खायला द्यावा का नाही असा संकोच वाटतो. खूप वास येतो.
मी श्री सुभाष ज्ञानदेव मेंदळे, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत कळवाडी. मी माझे मत मांडतो की दिनांक 2/4/2019 रोजी कळवाडी येथील ग्रामस्थांनी कळवाडी ग्रामपंचायतीची सरपंच व ग्रामसेवक यांनी शासनाच्या आलेल्या पैशाचा अपार केलेला आहे अशी तक्रार केलेली आहे. परंतु सदरचे आरोप हे सगळे चुकीचे आहे. ग्रामपंचायतीने सन 2018-19मध्ये झालेली कामे ही ग्रामसभा व मासिक सभा यांच्यावर कृती आराखड्याला मंजुरी घेतलेली आहे व कामाचे ई-निविदा प्रणालीप्रमाणे ई-टेंडर करून ग्रामपंचायतीने कामे केलेली आहे. त्याप्रमाणे सदर कामे पूर्ण झाल्यानंतर मान्य शाखा अभियंता पंचायत समिती malegaon यांनी कामाचे मूल्यांकन दिलेले आहे. त्यामुळे ग्रामपंचायत कळवाडी येथील शासनाच्या पैशाचा कोणताही अपार झालेला नाही असे माझे मत आहे.
यशवंत भीमराव देसले बोलतोय. ग्रामपंचायतचं स्टँडपर्यंत रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण ग्रामपंचायतीने घेतलेलं आहे. तर याचा अगोदर इन्स्ट्रुमेंट काढलं होतं, तर चांदवडला टेंडर भरलेले होते लोकांनी, पण त्यांनी ती टेंडर कॅन्सल करून स्वतः ग्रामपंचायत बनवल म्हणून हे त्यांनी टेंडर काढलेलं आहे. आणि त्याच्यात माझं असं म्हणणं आहे की याच्यात अफरातफर आणि भ्रष्टाचार आहे. कारण परिस्थिती जर इथले बघितली तर सोलिंग करताना अशी मोठमोठी दगडं इथं दाबलेली आहेत. हे जे दगडं दिसतात ना, अशी दगडं मध्ये दाबलेली आहेत, तर ती खडी टाकावी लागते, ती न करता पूर्ण ह्या पद्धतीने दगडं दाबून केलेले. आणि दुसरी गोष्ट अशी, हा जो समोरचा बाजारपट्टा दिसतोय त्याचं पावसाळ्यात पाणी इकडनं निघतं, तर हे निघत असताना याची रस्त्याची उंची वर होणार आहे आणि ते पावसाचं पाणी तिथेच तुंबणार आहे. म्हणजे प्रत्येक व्यापारीला तो त्रास सहन करावा लागणार आहे. तिसरी गोष्ट, इथून ग्रामपंचायतपासनं चौक, पूर्ण चौक याच्या टेंडरमध्ये स्टँडपर्यंत.
ज्यावेळेस या रस्त्याचं काम चालू होतं किंवा चौकाचं काम चालू होतं, तुमच्या म्हणण्यानुसार येथे मोठमोठे दगड टाकण्यात आले, त्यावेळेस तुम्ही विरोध केलेला नव्हता का?
हो, पूर्ण विरोध केला. तो विरोध करत असताना आम्हाला ग्रामपंचायत बॉडीने शिवीगाळ केलेली.
आम्ही
त्याबाबत तुमच्या काही तक्रारी दाखल असतील?
हो, तक्रार तसं लेखी अर्ज ग्रामसेवकला दिलेला आहे. संबंधित अधिकारी काकळे उपअभियंता इथं आलेले होते, त्यांनी त्यांना स्पष्ट सांगितलं की काकळे त्यांनी स्पष्ट सांगितलं की ह्या पद्धतीने काम चालणार नाही, ह्या पद्धतीने तुम्ही काम करू नका.
उपअभियंता काकळीच.
सरपंच कळवाडी.
तुमच्यावर आपल्या कळवाडी ग्रामस्थांनी जे आरोप केलेले आहेत त्यामध्ये कितपत तथ्य आहे?
आरोपामध्ये काहीच तथ्य नाही, कारण मी जे आजपर्यंत कामं केलेली आहेत 4 वर्षामध्ये, मागील सरपंच होतो मी, माझ्याच कारकिर्दीमध्ये आता जे कामं झाले ते विरोधकांच्या डोळ्यातले डोळे. नाशिक जिल्ह्यात अशी कामं नाही जेवढी माझ्या ग्रामपंचायतीची 1 नंबरची कामं.
आपल्या Yuva maratha news चॅनलला आजच लाईक आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून राहा आमच्यासोबत अपडेट.